बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि आताची सगळ्यात मोठी बातमी जी आहे ती म्हणजे ठाकरे कुटुंबीय हे लोअर परेलच्या सेंट रेजिस या हॉटेलमध्ये पोहोचलेले आहेत आणि आता तिथे शाही विवाह सोहळा संपन्न होणार आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतोय टीव्ही नाईनची खास एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत ही. पेहरावामध्ये, शाही पेहरावामध्ये आणि पारंपरिक पेहरावामध्ये ठाकरे कुटुंबीय दिसत आहेत आपल्याला आणि ते आता सेंट रेजिस या हॉटेलमध्ये पोहोचलेले आहेत. बारा एकावन्नचा मुहूर्त आहे आणि त्याआधी सगळे विधी होणार आहेत आणि त्यासाठी आता ह्या क्षणाला ठाकरे कुटुंबीय हे सेंट रेजिस लोअर परेल इथल्या हॉटेलमध्ये पोहोचलेले आहेत. आपल्याला दृश्यांमध्ये अमित ठाकरे दिसत होते, त्यासोबत त्यांच्यासोबत इतर सारे कुटुंबीय आहेत, ठाकरे कुटुंबीय आहेत आणि हा शाही विवाह सोहळा आता थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. आपल्याला दृश्यांमध्ये आता राज ठाकरे दिसू शकतात. राज ठाकरे सुद्धा सेंट रेजिस इथं पोहोचलेले आहेत. लाल रंगाचे कपडे परिधान करून लाल रंगाच्या पारंपरिक पेहराव्यात राज ठाकरे पोहोचलेले आहेत सेंट रेजिस मध्ये लोअर परेल इथल्या मुलगा अमित ठाकरे याच्या शाही विवाह सोहळ्यासाठी. त्यांच्यासोबत सारे त्यांचे कुटुंबीय आणि नेते मंडळी सुद्धा आहेत. टीव्ही नाईनची ही खास एक्सक्लुझिव्ह दृश्य. संपूर्ण सेंट रेजिस हे आपल्याला दिसतंय की फुलांनी सजवलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन इथे केलेले आहेत. सगळे पारंपरिक पेहराव्यात आहेत. टीव्ही नाईनची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. राज ठाकरे, अमित ठाकरे आपण पाहू शकता की जे सेंट रेजिस मध्ये शाही विवाह सोहळ्यासाठी पोहोचले आहेत. संपूर्ण ठाकरे कुटुंबीय तिकडे उपस्थिती लावणार आहे. खरं तर संपूर्ण मुंबईचं आणि देशाचं, महाराष्ट्राचं लक्ष या शाही विवाह सोहळ्याकडे आहे. आणि राज ठाकरेंसोबत जे नेहमी मनसेचे नेते असतात ते सुद्धा या शाही विवाह सोहळ्याला उपस्थिती लावताना दिसत आहेत. संदीप देशपांडे असतील, नितीन सरदेसाई असतील, यांच्यासारखे अनेक दिग्गज मनसेचे नेते हे या सोहळ्यासाठी तिथे उपस्थित झालेले आहे. संपूर्ण सेंट रेजिसमध्ये एक वेगळंच भारावलेलं वातावरण आहे. अमित ठाकरे यांचा शाही विवाह सोहळा तिथे संपन्न होणार आहे. मनसे नेत्यांसोबत, राजकीय मंडळींसोबत तिकडे कुटुंबीय सुद्धा आहे, ठाकरे कुटुंबीय सुद्धा आहे आणि तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर संपूर्ण ठाकरे कुटुंबीय एकत्र आलेले आहे. आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत फोन लाईन सोबत जोडले गेलेले आहेत. पंकज, काय आहे तिकडे सध्या वातावरण?
राज ठाकरे संपूर्ण कुटुंबियासहित आणि आजचा जो सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे अमित ठाकरे यांच्यासह रेगीज हॉटेलला पोहोचलेले आहेत. राज ठाकरे स्वतः मरून रंगाच्या कुर्त्यामध्ये आहेत. अमित ठाकरे सुद्धा मरून रंगाचा कुर्ता घातलेला आहे आणि राज ठाकरे यांच्या शर्मिला ठाकरे यांनी सुद्धा त्याच रंगाची साडी जी आहे ती नेसलेली आहे. कुंदाताई ठाकरे या सुद्धा राज ठाकरे यांच्या मातोश्री त्या पोहोचल्या आणि अत्यंत जवळचे नातेवाईक जे आहेत ते तिकडे आलेले आहेत. निळ्या रंगाच्या पोर्शे गाडीतून जे आहे ते अमित ठाकरे रेगीज हॉटेलला पोहोचलेले आहेत. निळ्या रंगाची पोर्शे गाडी आहे. अत्यंत हलकं जे ज्याला आपण डेकोरेशन म्हणतो ते <clears throat> या गाडीवरती करण्यात आलं होतं.
आणि पूर्ण कुटुंबीय जे इथे पोहोचलेले आहेत, शर्मिला ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, अमित ठाकरे, राज ठाकरे यांच्या मातोश्री कुंदा ठाकरे पूर्णपणे इथे आलेले आहेत. लग्न कार्य किंवा विधी जो आहे तो थोड्या वेळात जो आहे तो सुरू होईल. दिवसभरामध्ये साधारणतः बारा एक्कावन्नचा जो आहे तो लग्नाचा मुहूर्त आहे. दिवसभरामध्ये राजकीय क्षेत्र असो, उद्योग जगत असो किंवा चित्रपटसृष्टी असो, सगळ्या ठिकाणी राज ठाकरे यांचे चांगले संबंध आहेत. त्यामुळे.
नक्कीच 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 पंकज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी वेळोवेळी या शाही सोहळ्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.